koshimbir पूर्ण तयार झालेली आहे बघा आपली, खूपच छान झाली आहे चवीला koshimbir. तुम्ही एकदा तरी ही koshimbir नक्की करून बघा.
नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मस्त झटपट आणि टेस्टी कच्च्या tomato आणि मेथीची koshimbir बनवणार आहोत. ही koshimbir चवीला खूपच छान लागते. सध्या बाजारामध्ये खूप छान methi tomato मिळत आहे. हिवाळ्यामध्ये आपण जास्तीत जास्त methi खाल्ली पाहिजे. खास करून ही koshimbir विदर्भात केली जाते. याला विदर्भात मेथीचा घोळणा असेही म्हणतात किंवा याला आपण methi टोमॅटोचं सॅलेड पण म्हणू शकतो. ही koshimbir नॉनव्हेजच्या जेवणाबरोबर खूप छान लागते. चला तर ही koshimbir कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
साठी लागणारं साहित्य, इथे मी स्वच्छ धुवून बारीक चिरून methi घेतलेली आहे एक मोठा बाउल, tomato, कोथिंबीर, जाड शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, चाट मसाला, मीठ आणि थोडंसं तेल. एका बाउलमध्ये methi घेतलेली आहे, tomato, दाण्याचा कूट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, चाट मसाला आणि हे कच्चं शेंगदाण्याचं तेल आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचंच तेल घाला, ही koshimbir खूप छान लागते, त्यामुळे चवीला खूप सोपी आणि झटकीपट बनणारी आहे koshimbir. हे पूर्ण साहित्य आहे ना व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अगदी 5 मिनिटात बनणारी आहे koshimbir, पण इतकी छान लागते चवीला. थंडीमध्ये methi खूप बाजारामध्ये छान मिळते ना, मेथीचे सारखे पदार्थ खाऊन पण कंटाळा येतात आपल्याला. तर अशी koshimbir केली ना तर घरात सर्वांच्याच छान पोटात जाईल ही. आणि थोडीशी वरण कोथिंबीर. koshimbir पूर्ण तयार झालेली आहे बघा आपली, खूपच छान झाली आहे चवीला koshimbir. तुम्ही एकदा तरी ही koshimbir नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना ही koshimbir.
यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही घालू शकतो, जसे कांदा, गाजर, बारीक किसलेला मुळा. चाट मसालाऐवजी निंबूही आपण यामध्ये घालू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.